नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नेहमीच चिकन मटन म्हटलं की आपल्याकडे चिकन रस्सा, मटन रस्सा किंवा चिकन मटन मसाला वगैरे आपण बिर्याणी वगैरे असे नॉनव्हेजच्या रेसिपी करत असतो. आज थोडंसं वेगळं करायचं होतं आणि ठरवून कधी काय होतच नसतं, तर अगदी अचानक केलेली रेसिपी अगदी जबर झालेली आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकन खिमा. तर इथे आपण अर्धा किलो चिकन खिमा घेतला आहे आणि त्याच्याकरता आपल्याला सुरुवातीला हिरवं वाटण म्हणजे हिरवी चटणी लागणार आहे. त्याच्यासाठी मूठभर कोथिंबीर घ्यायची, 4 हिरव्या मिरच्या, कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत, 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी पुदिन्याची पानं घालायची. 2 टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा. पाणी टाकून हे आपण ह्याची चटणी बनवून घ्यायची आहे. अगदी बारीक असं वाटण आपल्याला ह्याचं तयार करून घ्यायचं आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 1 पळी तेल घालायचं आणि तेल थोडंसं जास्तच घालायचं. दालचिनीचा थोडासा तुकडा आणि 2-3 आपण ह्याच्यामध्ये हिरव्या मिरची घालायच्या. नंतर आपण ह्याच्यामध्ये 400 ग्रॅम कांदा घालायचा. तर अर्धा किलो आपलं चिकन आहे तर 400 ग्रॅम कांदा घालायचा. म्हणजे अगदी नुसता खिमा पण नाही लागला पाहिजे, त्याच्याबरोबर थोडासा मसाला पण असावा. त्याच्याकरता कांदा थोडासा इथं मी जास्त वापरलेला आहे. तर कांदा चांगला आता शिजवून म्हणजे तळून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा वितळवून घ्यायचा आहे. कांदा चांगला शिजत आहे तोपर्यंत इथं आपण 2 टोमॅटोचे प्युरे आणि हिरवं वाटण जे आहे ते तयार करून घेतलं आहे. कांदा शिजण्यासाठी जाडं मीठ वापरायचं आहे. जाड्या मिठामुळे चव अगदी छान लागते नॉनव्हेजला. तर इथं आपण आता कांदा अर्ध्याहून जास्त शिजल्यानंतर त्याच्यामध्ये हिरवं वाटण घालायचं आणि व्यवस्थित असं ह्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी तेल सुटेपर्यंत आपण ही हिरवी चटणी वाटून घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची सर्व कच्चंच घेतलेलं आहे आणि बारीक वाटलेलं आहे, त्याच्यामुळे कच्चा वास पटकन जात नाही. त्याच्याकरता चांगला आपण इथे परतून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये 2 टोमॅटोचे प्युरे घालायचे आहे, म्हणजे पेस्ट करून घेतली आहे, बिया वगैरे काढून घ्यायच्या आणि 2 टोमॅटोची पेस्ट याच्यामध्ये अगदी तेल सुटेपर्यंत परतायचे आहे. हा मसाला एकदा तयार झाला ना की अगदी खिमा व्हायला जास्त वेळ लागत नाही आहे. मेन हा मसाला आहे, याच्यामध्ये एकही जिन्नस कच्चं राहता कामा नाही आहे. त्याच्याकरता झाकण ठेवून ह्याला 2-3 मिनिट वाफ द्यायची. बघू शकता असं तेल अगदी सेपरेट होतं आणि ह्याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्याच्याकरता थोडेसे पावडर मसाले लागणार आहेत, तर त्याच्याकरता आपण इथे 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून धना पावडर आणि 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि हा थोडासा दिसतोय तो आमचा ऑर्डरचा मसाला असतो, तो खूप सुगंध छान येतो, तर अगदी थोडासा घालावा लागतो, सिक्रेट मसाला आहे तो. आता हे मसाले आपण टाकून अगदी एखाद मिनिटच परतायचा आहे. गॅस मिडियम ठेवायचा. ह्या मसाल्यामध्ये पावडर मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये हा स्वच्छ धुवून घेतलेला खिमा घालायचा आहे. धुवून पिळून घेतला आहे खिमा मी.
तर खिम्याला मॅरिनेट केलं नव्हतं. खिमा हा मॅरिनेट करायला लागत नाही आहे. हा मसाल्यामध्ये अगदी थोडा शिजला तरी छान त्याला चव लागते. तर मसाल्यामध्ये सुरुवातीला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिट ह्याला थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. खिम्याला जो कच्चा वास असतो तो पूर्ण निघेपर्यंत आणि थोडंसं पाणी सुटेपर्यंत आपण ह्याला वाफेवरतीच थोडं शिजवायचं आहे. एका साईडला एक वाटी पाणी गरम केलं आहे. तर सुरुवातीला अर्ध्यापेक्षा थोडं जास्त पाणी घालायचं आणि मिक्स करायचं ह्याला किती पाणी लागत आहे. तर खिमा हा जास्त आपल्याला कोरडा करायचा नाही आहे किंवा खिम्यामध्ये आपल्याला रस्सा पण ठेवायचा नाही आहे. सरसरीत असा खिमा आपल्याला तयार करायचा आहे. जर तुम्हाला पावावर खायला आवडत असेल तर तुम्ही पावावर खाऊ शकता, चपातीबरोबर भाकरीवर पण खाऊ शकता. त्याच्याकरता अगदी ड्राय नको करायला, म्हणून त्याच्याकरता पाणी घालायचं. तर आणखी थोडंसं आपल्याला आता ह्याच्यामध्ये पाणी लागणार आहे. तर खिमा शिजण्यासाठी आपण इथे एक वाटी पाणी घातलेलं आहे. आता ह्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि नंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ह्याला 7 ते 8 मिनिट शिजवून घेऊया. आणि बघू शकता चमचमीत असं तेल वरती आलेलं आहे, म्हणजे खिमा आपला शिजलेला आहे. आणि हा खिमा मी पहिल्यांदा बनवला आणि पहिल्यांदा खाल्ला. मी कधी याच्या अगोदर खिमा पाव वगैरे कधी खाल्ला नव्हता. तर अचानक केलेली रेसिपी अगदी जबर झालेली आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने मी हा खिमा जसा बनवलेला आहे एकदा नक्की ट्राय करा. म्हणजे हा बनवायला घेतल्यानंतर 4-5 घरी तरी जाऊन ह्याचा सुगंध जाऊन पोचणार आहे. एवढी जबर रेसिपी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.